मुस्लिम बांधवांनी पर्यावरणपूरक बकरी ईद साजरी करून मोरोक्कोसारख्या इस्लामिक देशाचा आदर्श घ्यावा, असं आवाहन मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी केलं.
मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे गुरुवारी 5 जून रोजी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी कुंभारवाडा येथील पीडित कुटुंबाची भेट घेतली. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले की हिंदू धर्मियांच्या सणावेळी पर्यावरणपूरक सण साजरे करण्याचा सल्ला दिला जातो आणि हिंदू समाज त्यांचं पालन करतो. त्याचप्रकारे मुस्लिम बांधवांनी देखील पर्यावरणपूरक बकरी ईद साजरी करावी, व्हर्च्युअली कुर्बानी घ्यावी असं आवाहन करताना मोरोक्कोसारख्या इस्लामी देशानं बकरी ईदला बकरीची कुर्बानी न देण्याचा निर्णय घेतला. भारतातील मुस्लिम बांधवांनी असा समजूतदारपणा दाखवून या देशाचा आदर्श घ्यावा असं आवाहन मंत्री नितेश राणे यांनी केलं.
किंबहुना त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार मुल्ले मौलवी जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ईद साजरी करू. जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैथाट हिंदू धर्माचे लोक करतात का? तर आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी ईद करा, व्हर्च्युअल बकरी कापा, तर त्याच्यामध्ये मला नाही वाटत काही चुकीचं आहे. उलट हिंदू धर्मामध्ये आज बकरी ईदच्या निमित्ताने जो अस्वस्थपणा आलेला आहे त्या आमच्या राहत्या घराच्या परिसरामध्ये खुलेआम बकऱ्या कापल्या जाणार, त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार नाही, म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये, बकरे कापले प्राणी कापले जाणार आहेत. म्हणून अशा पद्धतीची भूमिका समजूतदारपणाची या जबाबदार लोकांनी घ्यावी, जेणेकरून आम्ही हिंदू धर्माच्या वेळी जसं सणाच्या वेळी जसं ऐकलं जातं, तर उद्या आम्ही जबरदस्ती केली तर कितीही कोणी बोललं तरी आम्ही रंगपंचमी करणारच, आम्ही फटाके वाजवणारच, अशी जोर जबरदस्ती हिंदू धर्माने केली तर चालणार का? संख्येने हिंदू धर्म फार मोठा आहे. आणि आज मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे, तिथे 99% मुसलमान राहतात मोरोक्को, तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरी ईदच्या वेळी बकरी कापणार नाही. हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे, जिथे ते 99% आहे, इथे तर मोजून 10-12% आहे. मग इथे मोरोक्को सारखी भूमिका, समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्माने जसं घेतलेलं आहे ना, तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही. मोरोक्कोशी थोडं शिकावं, एवढी भूमिका आमची आहे.